Maharashtra तील भाजप शिंदे सरकार जाणार आता जवळपास निश्चित झालं असतानाच आता वेगवेगळ्या सध्या थेऱ्या समोर येऊ लागल्या आहेत. भाजपला अडचणीत टाकण्याची विधाने आणि वेगवेगळ्या घटना दररोज घडत आहेत. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळणे, त्यानंतर बदलापूर घटना योग्य न हाताळणे आणि जरांगे पाटलांशी योग्य संवाद न ठेवणे याचा फटका भाजपला आगामी विधानसभेला बसेल. लोकसभेला भाजपला सर्वात जबर फटका जरांगे पाटलांचा बसला होता. आता त्याचप्रमाणे दुसरा एक झटका त्यांना बसू लागला आहे. यामुळे ठाकरेंची सध्या सरशी आणि ठाकरेंचा विजय होताना दिसत आहे. नेमकं काय घडलंय अवघ्या पुढील 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. Uddhav Thackeray सध्या जरांगे पाटलांशी सलगी ठेवून आहेत. प्रत्येक वेळी जरांगे पाटलांशी संपर्क साधून Uddhav Thackeray आम्ही मराठ्यांसोबत आहोत अशी विधाने करत आहेत आणि सध्या मराठा समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. यातच सध्या Devendra Fadanvis यांच्यावरती जरांगे पाटलांचा खूप मोठा सध्या मराठा आरक्षणाला विरोध असल्याचा संशय आहे. यामुळे सध्या राजेंद्र राऊत, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी एक सर्वात मोठा गौप्यस्फोट करत सध्या जरांगे पाटील यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु हे मराठा समाजाला तेवढंसं रुचलेलं नाही. बार्शीचे आमदार असलेले राजेंद्र राऊत हे Devendra Fadanvis यांचे अगदी जवळचे मानले जातात. त्यांनी सध्या बाहेर प्रेस कॉन्फरन्स घेत म्हटलं आहे, मी जर फुंकलो असतो तर राजे पडले असते, राजाचे वंशज म्हणून मी जाऊन दिलं असं जरांगे पाटील दादांनी माझ्यासमोर विधानं केली. मी आईची शपथ घेऊन सांगतोय, खोटं बोलणार नाही. तेव्हा जरांगे पाटील काय बोलले याचं समोर येऊन ते सांगत होते. परंतु जरांगे पाटलांनी या विधानाचा अक्षरशः समाचार घेत मी असं कधीच बोललो नाही असं म्हटलंय आणि सांगितलंय की तुम्ही आगामी विधानसभेला निवडून याच, तुम्हाला दाखवतो असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी विधानसभेला सध्या उद्धव ठाकरेंचे शिलेदार दिलीप सोपल यांच्या विरोधात राजाभाऊ राऊत रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांनी सांगितलं की तुमचा हिशोब चुकता होणार, विधानसभेला कसं निवडून येत आहे तेच पाहतो. त्यामुळे ओबीसी असणारे दिलीप सोपल हे काही बोलत नाहीत, परंतु मराठ्यांना आडकाठी आणण्याचं काम राजेंद्र राऊत करत आहेत, तुम्ही निवडून याच असा त्यांना इशारा दिला आहे. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंचे शिलेदार दिलीप सोपल यांचा आजच विजय झाला आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळात राजेंद्र राऊत यांना विधानसभा खूपच अवघड जाईल अशी शक्यता आहे. जरांगे पाटील आगामी वेळेत काय निर्णय घेतात हे बघावं लागेल. मात्र ठाकरेंचा इथे विजय निश्चित होईल असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.